चला, आज आपण कोलमाचे भजे वड्या टाकूया, वड्या. हे बघा, कांदा घेतलाय, आलं लसणाची पेस्ट, मिरची, कोथमीर, जिरा टाकला, हळद, आपला आगरी मसाला, हे बघा. आणि हे सगळं टाकून ना मस्त मिक्स करायचं. आणि थोडा तांदळाचा पीठ टाकले, धना पावडर, मीठ आणि मग वरून तांदळाचं पीठ टाकलं. आणि हे ना सगळं आपण एकजीव असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हा तांदळाचा पीठ टाकला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं ना की त्याच्या वड्या करायच्या, वड्या करायच्या. हे बघा, मस्त सगळं असं मिक्स करायचं आणि वड्या करायच्या. वड्या करून टाकायच्या तव्यावर. तव्यावर शालो फ्रायच बोलतात ना गं? हे बघा, तव्यावर शालो फ्राय करायच्या, मस्तपैकी हातानेच थापायच्या अशा. हे बघा, मी थापते अशा, अशा हाताने थापायच्या आणि मस्त कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. तळून नाही, सॉरी, फ्राय करून घ्यायच्या. आणि मस्त अशा कुरकुरीत झाल्या ना, मग तुम्ही ज्वारीची भाकर घ्या, तांदळाची भाकर घ्या किंवा बाजरीची भाकर, ह्याबरोबर लावून लावून खावा. अशा ह्या आपल्या ओल्या कोलमाच्या वड्या आहेत. बघा, किती छान झालेल्या आहेत मस्त अशा. हे बघा, सगळ्या मी तव्यावर टाकते, कारण कोलीम तो थोडासाच होता, तर म्हटलं ठेवून ठेवून काय करू, तर मग त्याच्या मी वड्या टाकल्या. आणि जेवढ्या तव्यावर मी वड्या टाकल्यात ना, तेवढ्याच झाल्यात. हे बघा, किती छान अशा. याला आलटी पलटी करून चांगलं शिजून घ्यायचं. पहिला तेल तापण्यासाठी आपला गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि नंतर आपला एकदा तेल तापलं ना की गॅस मिडियम करायचा. मग मिडियम याच्यावर ना त्या मस्त शिजवून घ्यायच्या, म्हणजे आपला जवला कोलीम पण शिजला जाईल, कांदा पण शिजला जाईल, मिरची पण, सगळं आपलं ते साहित्य त्याच्यात शिजलं जाईल. हे बघा, अशा खरपूस भाजल्या ना की छान अशा लालमध्ये दिसणार. अशा मस्त खरपूस भाजून घ्यायच्या. तर चला, आपल्या वल्या कोलमाच्या वड्या रेडी आहेत. वला कोलीम म्हणजे एकदम बारीक कोलीम असतो ना, तो कोलीम होता. आणि त्याच्या मग आपल्या चला रेडी आहेत.